पुढच्या आपल्या फाउंडेशनच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मागचे आपले 2-3 व्हिडिओ झाले, त्याचं तुम्ही पूर्ण केलं असेल असं मी कन्सिडर करते. आता पुढचा आपला फाउंडेशनचा टॉपिक आहे Inequalities. ठीक आहे. Inequalities म्हणजे काय? आता इक्वॅलिटी सोबत तर तुम्ही 10वी पर्यंत कायमच आपण काम केलेलं आहे. इक्वॅलिटी मीन्स इक्वल, ठीक आहे ना. X equal to 1, x is equals to 2, so x is equals to 2, x is equal to 1, etcetera etcetera. ठीक आहे. आता inequality मीन्स काय, की जे which is not equal. Equal नाही म्हणजे काय, x एक तर ग्रेटर असेल सपोज टू, x लेस असेल 2, x greater than or equal to 2, x less than or equal to 2. म्हणजे चार साईन आपल्याला मिळाले जे Inequalities मधले, greater, less, greater than or equal to, less than or equal to. ठीक आहे. हे चार जे आहे ते inequality मधले साईन आहे. मग आता याचे काही स्पेसिफिक रूल आहे Inequalities. बघा, inequality आपल्याला पुढे 11th 12th MCQ मध्ये भरपूर ठिकाणी बघायचं आहे. बोर्ड पॅटर्न मध्ये सुद्धा इनइक्वॅलिटीवर चे सम्स आहे आणि मग तेच CET आणि JEE मध्ये सुद्धा इनइक्वॅलिटीचे सम सॉल्व्ह करायचे आहे. मग आता याचे रूल्स काय, पहिले रूल्स समजून घेऊ. रूल्स तर आपल्याला इक्वॅलिटीचे माहिती आहे. सपोज मी लिहिलं x plus 3 is equals to 5, then value of x. आपल्याला रूल्स माहिती आहे, इकडे प्लस 3 तिकडे जाऊन मायनस 3 होईल. So x is 5 minus 3, so x is equals to 2. त्याच्यानंतर इक्वॅलिटीचे पुढचे suppose 2x minus 5 is equals to 1 असेल तर आपण कसं सॉल्व्ह करतो, इकडे मायनस आहे तिकडे जाऊन plus, so 2x is 1 plus 5, 2x is 6. आता इकडे इन टू आहे तर तिकडे जाऊन divide, so x is 6 upon 2, that is 3. हे सगळे सम्स आपले खूपदा झालेले, पण इनइक्वॅलिटीसाठी काही स्पेसिफिक रूल आहे. हा, आता रूल बघू आपण. तुम्ही सोबत सोबत सगळ्यांनी नोट डाऊन करायचं आहे, सगळ्यांनी लिहून घ्यायचं आहे. हे मॅथ्स आहे, नुसतं ऐकायचं नाही, लिहिणं कंपल्सरी आहे. तर नोटबुकमध्ये एक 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 रूल नीट लिहून घ्या. ठीक आहे. सो रूल 1. आता एक काहीतरी स्टँडर्ड आपण कन्सिडर करू. Suppose 2 is greater than 1 आहे ना? Yes, 2 is greater than 1 आपल्याला माहिती आहे. रूल 1. आता हे inequality आहे तर रूल 1 बघा. If we add any number on both sides, सपोज कोणता पण एक नंबर आपण ऍड केला, 1 ऍड करू, 2 प्लस 1, 1 प्लस 1, 3 आणि 2, तरी कोण मोठा आहे? ऑब्विसली 3 मोठा आहे. म्हणजे इनइक्वॅलिटीचं साईन चेंज झालं नाही. म्हणजे फर्स्ट रूल काय मिळाला आपल्याला? If we add, परत एकदा ऐका हा नीट, खूप सोपं आहे हे. If we add any number on both sides, then inequality does not change its sign. ठीक आहे, ग्रेटर आहे तर ग्रेटरच राहील. हा झाला फर्स्ट रूल. रूल सेकंड बघा, if we subtract any number on both sides, जर आपण दोन्ही बाजूंमधनं एखादा नंबर सबस्ट्रॅक्ट केला, सपोज 1, आपला मेन हे आहे, आपण याच्यावर अप्लाय करून मग आपले रूल्स प्रूफ करतो आहे. Suppose 2 is greater than 1, आपण एक नंबर दोन्हीकडून सबस्ट्रॅक्ट केला, 1 आणि 0. आता कोण मोठं आहे? 1च मोठा आहे. ठीक आहे, म्हणजे रूल काय मिळाला आपल्याला? Second rule, if we subtract any number on both sides, inequality does not change its sign. This is rule second. पहिला रूल काय मिळाला? ऍड केलं तरी साइन चेंज होणार नाही, जे मोठं आहे तेच राहील. नाव रूल थर्ड बघा. Rule third, if we multiply any number on both sides, जर आपण दोन्ही साइडला एखादा नंबर मल्टिप्लाय केला, ठीक आहे, 2 into 2, 1 into 2, 4 2, तरी पण 4 is greater than 2, म्हणजे इनइक्वॅलिटी चेंज झाली का? नाही. तिसरा रूल काय मिळाला? मल्टिप्लाय ऍडिंग केलं, पहिला रूल होता ऍड केलं, सबस्ट्रॅक्ट केलं, मल्टिप्लाय केलं, इनइक्वॅलिटी चेंज झाली नाही. डिव्हाइड केलं तर तुम्हाला काय वाटतं, डिव्हाइड केल्यावर चेंज होईल का? बघा बरं 2 मिनिटं करून, 2 मिनिटात बघा सांगता येईल का बघा, की जर आपण एखादा नंबर डिव्हाइड केला, ठीक आहे, सपोज रूल 4, 1 मिनिट व्हिडिओला पॉज करून बघा, डिव्हाइड केलं तर रूल इनइक्वॅलिटीचं साईन चेंज होईल का? जर 2 सपोज 1 ने नाही, आपण 2 नेच डिव्हाइड केलो, या मेन आपल्या याच्यावर 2 ने दोन्हीकडे डिवाइड केली, तर इथे येईल 1 आणि इथे येईल 0.5. कोण मोठं आहे? तरी पण 1च मोठा आहे. आता कोणत्याच केसला इनइक्वॅलिटी चेंजच नाही झालेली. बघा, ऍड केलं, सबस्ट्रॅक्ट केलं, मल्टिप्लाय केलं, डिवाइड केलं, inequality does not change its sign. मग चेंज कधी होतं? बघा, विचार करा की कोणती प्रोसेस केल्यावर इनइक्वॅलिटीचं साईन चेंज होईल. तर आता तो रूल आहे आपला rule 5. If we multiply negative number on both sides, ठीक आहे, 2 into -1, 1 into -1, म्हणजे कोणत्याही निगेटिव्ह नंबरने जर आपण दोन्ही बाजूला मल्टिप्लाय केलं, तर बघा -2 -1. आता कोण मोठं आहे? -2 आणि -1 मध्ये कोण मोठं असतं? -1 is greater than -2. ठीक आहे, साईन चेंज झालं. बघा, आधी आपलं मेन काय होतं? ग्रेटर दॅन 2 कडे साईन होतं. आता काय झालं? साईन बदललं, इकडचं तोंड तिकडे झालं. याचा अर्थ काय? Inequality changes its sign. मग बघा, रूल काय झाला पहिला? ऍड केल्यावर चेंज होणार नाही, सबस्ट्रॅक्ट केल्यावर चेंज होणार नाही, मल्टिप्लाय डिवाइड केल्यावर सुद्धा चेंज होणार नाही. चेंज कधी होणार आहे? If we multiply by negative number on both sides, then inequality changes its value. ठीक आहे, आता चेंजेस इट्स साइन. आता अजून एका केसला चेंज होतं बघा साइन. बघा, rule 6, if we take reciprocal on both sides, आपण जर दोन्ही बाजूला रेसिप्रोकल घेतलं ना, आता हे 2 is greater than 1 आहे, छोटं दिसत असेल बघा तुम्हाला, 2 is greater than 1 आहे. आपण जर दोन्ही बाजूला रेसिप्रोकल घेतलं, सपोज आपली मेन इथे लिहून घेऊ, 2 is greater than 1, 1 by 2 आणि 1 बाय 1, काय केलं? फक्त दोन्ही बाजू ज्या आहेत ना त्या रेसिप्रोकल घेतले. आता 1 बाय 2 म्हणजे 0.5 आणि 1. आता कोण मोठे सांगा पटकन, विचार करा. 1 is greater than, बघा इनइक्वॅलिटी चेंज झालेली आहे. So 1 is greater than 0.5, म्हणजे दोन केसेसला इनइक्वॅलिटीचं साईन इकडचं इकडे होऊन जाईल, चेंज होऊन जाईल. कोणत्या? If we multiply by negative number आणि if we taking reciprocal on both sides. ठीक आहे, आता सकाळीच हा आपला टॉपिक इथे ऑफलाईन क्लासला पण झाला, तर एका मुलाने क्वेश्चन विचारला की जर निगेटिव्ह नंबरने डिव्हाइड केलं तरी पण चेंज होईल, मग ती एक वेगळी केस होऊ शकेल का? नाही. का? कारण निगेटिव्ह नंबरने डिव्हाइड, सपोज मी आता इथे लिहिलं 2 is greater than 1, 2 by -2 आणि 1 बाय -2.
तर निगेटिव्ह नंबरने डिव्हाइड म्हणजेच निगेटिव्ह नंबरने मल्टिप्लाय. ठीक आहे ना? मग हे मायनस वन आणि मायनस हाफ, रूल तोच आहे. हा, रूल तोच आहे, रूल काही चेंज नाही झालेला आहे. मल्टिप्लायचाच रूल इकडे लावलेला आहे. तुम्ही असं म्हणा किंवा असं म्हणा, सारखंच झालं. हे डिवाइड करतो म्हणजेच त्याच्या फ्रॅक्शनने आपण मल्टिप्लायच करतो ना त्याला. मायनस टू ने डिवाइड केलं म्हणजेच काय? Multiplied by minus one by two. मग एकूण एकच झालं. म्हणजे दोनच केसला इनइक्वॅलिटीची साईन चेंज होते. कोणत्या? हे एकदम पक्क इथे एकदम बसवून घ्या. काय की इनइक्वॅलिटी फक्त दोनच केसेसला चेंज होते. कोणत्या? If we multiply by negative number on both sides आणि taking reciprocal on both sides. ठीक आहे. हे झाले आपले सगळे रुल्स ऑफ इनइक्वॅलिटी. आता पुढचा बघा, हे आपलं फाउंडेशन आहे. हे आपलं एकदम पक्क असेल तर आपली बिल्डिंग एकदम छान उभी राहणार आहे पुढे at the end of 12th. हे पूर्ण रूल्स आपल्याला शेवटपर्यंत लागणार आहे. अगदी JEE CET पर्यंत आपल्याला ह्या रूल्सचा काम पडणार आहे. ठीक आहे. रूल्स सगळ्यांना कळलेले आहे. वाटल्यास त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. बघा, rule 1, rule 2, rule 3 screenshot घेऊन घ्या.